शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्यात चांगलीच जुंपली आहे. मनसेने पवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी दिल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने राज ठाकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी शरद पवार यांच्याबाबतच्या राज ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्याचाही निषेध करण्यात आला.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कारावरून राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी जुंपली आहे. मनसेनं मंगळवारी दुपारी पवार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी दिल्याच्या निषेधार्थ शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं मनसेला प्रत्युत्तर देण्यासाठी आंदोलन केलं.
आज अहमदनगर शहरामध्ये काही मनसेच्या कार्यकर्त्यांनी जे एक देशाचं नेतृत्व आहे आदरणीय पवार साहेब, जे एक वेगळं विचारणं गेल्या सातत्याने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे प्रश्न लावून धरणं, महाराष्ट्राकरता आपल्याला काय करता येईल हे सातत्याने प्रयत्न करणं असेल, हे सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. आणि त्यांचा कुठेतरी प्रतिकात्मक पुतळा बनवायचा आणि त्याचं ज्या ठिकाणी नगर शहरामध्ये त्याचं फाशी याचं काम करायचं, या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि जे काय राज ठाकरेंनी करतात आता कुठेही त्याच्यामध्ये प्रसिद्धी मिळत नाही, कुठे त्याच्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय नाही, आणि त्यामुळे आपल्या कुठेतरी आता प्रसिद्धी मिळवायची, आपल्या परत राजकारणात प्रवेश करायचा, त्यामुळे कुठेतरी वेगळ्या वादाला तोंड फोडायचं आणि सांगायचं महाराष्ट्रामध्ये आम्ही तांडव करू. तर त्यांना आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की नगर शहरामध्ये आपला कुठलाही तांडव आम्ही चालून देणार नाही आणि नगर शहरामध्ये काही घटना आम्ही सहन करणार नाही. आणि खरं तर हे पवार साहेब म्हणजे एक देशाचं नेतृत्व आहे. या राज्यामध्ये त्यांनी सातत्याने आपले प्रश्न या ठिकाणी शेतकरी असेल, शहरी भाग असेल, याच्यामध्ये सातत्याने आपला विकासात्मक विषय मांडलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठेतरी प्रसिद्धीच्या माध्यमातून कुठेतरी प्रसिद्धी आपल्याला मिळवायची याच्याकरता हे सर्व स्टंटबाजी आज आपल्याला पाहायला मिळते. तर निश्चित या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि या प्रतिकात्मक पुतळ्याचे त्यांच्या देखील आम्ही या ठिकाणी नगर शहरामध्ये दहन केलेलं आहे.
आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात महापौर अभिषेक कळमकर, शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रभारी अध्यक्ष अभिजित खोसे, मनपाचे गटनेते समद खान, भिंगार छावणी मंडळाचे माजी उपाध्यक्ष कलीम शेख, अजय चितळे, बाबासाहेब गाडळकर, अरविंद शिंदे, भूपेंद्र परदेशी, विजय गव्हाळे, संभाजी पवार यांच्यासह महिला काँग्रेसच्या पदाधिकारी आणि चारशे कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. आयुर्वेद कॉलेज ते माळीवाडा वेशीपर्यंत ठाकरे यांच्या निषेधाच्या घोषणा या आंदोलनावेळी देण्यात आल्या.
राष्ट्रीय नेते आणि आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि आमचे सर्वे सर्वा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पुतळ्याची विडंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आज अहमदनगर शहरामध्ये माळीवाडा वेशीमध्ये वेशीमध्ये या राज ठाकरेचं आम्ही आज पुतळ्याचं दहन केलेलं आहे. यापूर्वीच्या काळातही आम्ही भिंगार शहरामध्ये राज ठाकरेला पळून लावलं होतं आणि आज परत हे असं घोर कृत्य हे ज्या शरदचंद्र चंद्रजी पवार साहेबांनी या जातीय सलोखा निर्माण केलेला आहे, महाराष्ट्रामध्येच काय तर देशामध्ये जातीय सलोख्याचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि त्यांच्या विरोधामध्ये अशी विटंबना आम्ही कदापिही सहन करणार नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर या असेच प्रकार जर चालू राहिले तर राज ठाकरेंना महाराष्ट्र काय नगर शहरामध्ये सुद्धा येऊन देणार नाही.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.